ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस लागू झाल्यामुळे नागरिक, पत्रकार आणि विद्यार्थ्यांना या नव्या कायद्यांची माहिती देण्यासाठी अंबड पोलीस ठाण्यामध्ये विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या निर्देशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभागाचे शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे सत्र घेण्यात आलं. पाच मार्च रोजी सकाळी दहा ते दुपारी साडेबारा या वेळेमध्ये अंबड पोलीस ठाण्यामध्ये हे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवीन कायद्यामधील महत्त्वाच्या तरतुदी, तपास प्रक्रियेमध्ये होणारे बदल, डिजिटल पुराव्यांचं महत्त्व, मोबाईल फॉरेन्सिकचा वापर आणि ई साक्ष ॲप्लिकेशन याविषयी सखोल माहिती देण्यात आली. तसेच डी लेझर स्कॅनर टेक्नॉलॉजी संदर्भात देखील सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी के एस के डब्ल्यू महाविद्यालय उत्तमनगर इथे जाऊन विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना नवीन कायद्याची माहिती दिली आहे. या उपक्रमामध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय.
आमूलाग्र सुधारणा न्यायाच्या दृष्टीने करण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन कायद्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून घेण्यासाठी आवश्यक तरतुदी त्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे, त्याच्यामध्ये तपासादरम्यान जर तो गुन्हा सात वर्षापेक्षा जास्त शिक्षेचा असेल तर त्याच्यामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट घटनास्थळी बोलवून त्यांच्याकडून पुरावे गोळा करण्याची तरतूद याच्यामध्ये करण्यात आली आहे. याशिवाय मोबाईलमधून घटनास्थळाचं चित्रीकरण करता येणार आहे. तसंच जी काही जप्ती असेल त्या जप्तीसाठी ई साक्ष हे ॲप गव्हर्नमेंटतर्फे सर्व तपास अधिकाऱ्यांना पुरवण्यात आलं आहे, जेणेकरून यापुढे पंच किंवा साक्षीदार फितूर न्यायालयामध्ये ट्रायलच्या दरम्यान फितूर होणार नाहीत आणि या ई साक्षमधून ऑटोमॅटिक सर्टिफिकेट जनरेट होतात, ते आम्ही माननीय न्यायालयात सादर करतो आणि माननीय न्यायालयात सुद्धा प्रत्यक्ष या ई साक्षचा ॲक्सेस दिलेला आहे, त्याद्वारे ते ती जी प्रोसेस आहे तपासादरम्यानची ती स्वतः प्रत्यक्ष पाहू शकतात. याशिवाय या नवीन कायद्यांचा अंमलबजावणी करताना सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग दिलेले आहेत आणि त्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत, नवीन तरतुदी, काही वगळलेल्या तरतुदी, या तरतुदींचा प्रत्यक्ष व्हिडिओज सर्वांना दाखवलेले आहेत. त्याचं ट्रेनिंग सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पूर्ण झालेलं आहे. त्या दृष्टीने सर्व स्टाफ हा नवीन कायदे वापरण्यासाठी सज्ज झालेला आहे. याच्यात भर म्हणून नाशिक पोलीस आयुक्तालयाने घटनास्थळाचं थ्री डी चित्रीकरण करण्यासाठी three D fluoro laser scanner घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घटनास्थळाचं लेझर रेजच्या साहाय्याने थ्री डी चित्रीकरण होतं आणि त्याच्यामध्ये भरपूर काही सुविधा दिलेल्या आहेत. अगदी ज्या घटनास्थळी रात्रीच्या वेळी कोणत्याही प्रकाशाची व्यवस्था नसते, अशा ठिकाणी सुद्धा थ्री डी स्कॅन करता येतं आणि ते नाईट मोडमध्ये अतिशय सुस्पष्टपणे पाहता येतं. ती सुद्धा सुविधा आपल्याला उपलब्ध झाली आहे. एकूणच या नवीन कायद्यामुळे आणि त्याच्यात जी टेक्नॉलॉजी किंवा नवीन नवीन ज्या सुविधा आहेत त्याच्या वापरामुळे तपासाची प्रक्रिया ही सुलभ झालेली आहे आणि त्याचा फायदा आपल्याला दोषसिद्धी अधिकाधिक साध्य करण्यासाठी होणार आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.